power weeder आणि power tiller या दोन वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत, या दोन वेगवेगळ्या मशीन आहेत. power weeder म्हणजे आंतरमशागत करणारं मशीन, जे की आपल्या बैलजोडीची सर्व कामे करतं, आणि power tiller म्हणजे आपला हा उचलून भर टाकतं, ज्याला की आपला डबल गिअरबॉक्स असतो, जे आपले आलं, ऊस, हळद याला जे आपली भर टाकायचं काम आहे तो आपला power tiller करतो. तर शेतकरी मित्रांनो, power weeder आणि power tiller या वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत. त्यामुळे power weeder आहे तो आपला पॉवर टिलरचं पूर्णपणे काम करत नाही आणि आपला power tiller आहे तो पूर्णपणे पॉवर विडरचं काम करत नाही. ह्या दोन वेगवेगळ्या मशीन आहेत शेतकरी मित्रांनो. यामध्ये power weeder हा आपला आंतरमशागतीचे सर्व कामे करतो, तसा जो power tiller हा जो आपला भर टाकायचं काम करतो, ज्याला दोन गिअरबॉक्स असतात, त्यामध्ये एक गिअरबॉक्स आहे तो पुढे पुढे चालतो, दुसरा जो गिअरबॉक्स आहे तो उचलून भर टाकतो, त्यामुळे त्याला दोन गिअरबॉक्स असतात. आणि आपला पॉवर विडरला एक गिअरबॉक्स असतो, जो की आपण चाके काढून त्या जागी आपण रोटर जोडतो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या दोन कन्सेप्ट कशा वाटल्या आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि power weeder खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा, ज्यामध्ये तुम्हाला सबसिडी मिळणार आहे, फ्री ला डेमो, फ्री डिलिव्हरी सोबत पाच अटॅचमेंट सुद्धा फ्रीमध्ये. शेतकरी मित्रांनो, power weeder खरेदी करण्यासाठी नक्की संपर्क करा. आणि शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.